सीमेवरचं प्रेम (फौजी). शंकराचा जन्म एका लहानशा महाराष्ट्रातल्या खेड्यात झाला. त्याचं घर साधंसंच. मातीची भिंत, कौलारू छप्पर, अंगणात एखादं झाड आणि घरासमोर एक विहीर. वडील शेतात राबणारे. ऊन, पाऊस, थंडी यांची तमा न करता दररोज शेतात घाम गाळणारे. आई घरकामात गर्क. सकाळी उठून स्वयंपाक, दुधाची वाटी आणि देवळात दिवा लावणं. शंकर लहान असतानाच त्याच्या डोळ्यांत एक चमक होती. काहीतरी मोठं करायचं देशासाठी. शाळेत झाशीची राणी, शिवाजी महाराज आणि भगतसिंग यांच्या कथा ऐकून तो भारावून जायचा. गावातल्या छोट्या मैदानात तो मित्रांबरोबर लष्करी खेळ खेळायचा. हातात काठी घेऊन सैनिक होऊन चालायचा. पूर्ण शिक्षण होताच त्यानं ठरवलं, माझं जीवन देशासाठी. घरच्यांना समजावून तो लष्कराच्या भरतीसाठी निघाला. खडतर प्रशिक्षण, शारीरिक परीक्षा, मानसिक चाचण्या सगळं पार करत तो सैनिक भरती झाला. गावातल्या लोकांनी टाळ्यांच्या गजरात त्याला निरोप दिला. त्याच्या आई-वडिलांच्या डोळ्यांत अभिमान होता आणि डोळ्यांतून वाहणाऱ्या अश्रूंमध्ये त्यागाची किनार होती. काही महिन्यांनी सुट्टीवर आलेल्या शंकराला गावचं रूप वेगळंच वाटलं. त्याच्या नजरेत आता जबाबदारीचं भान होतं. त्यावेळेस त्याची भेट झाली राधाशी. गावातली नवी शिक्षिका. ती मुलांना प्रेमाने शिकवत होती, पण त्याचवेळी शिस्तीचं वागणं तिच्या बोलण्यात दिसत होतं. तिच्या गोड हसण्यात एक सोज्वळपणा आणि स्वाभिमानी डोळ्यांत एक दृढ निश्चय होता. पहिल्यांदा भेटले तेव्हा दोघांमध्ये थोडंच बोलणं झालं. पण नंतर गावातल्या गणेशोत्सवात राधा कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करत होती आणि शंकर बघण्यामध्ये होता. तिचं आत्मविश्वासानं भरलेलं व्यक्तिमत्त्व त्याला भावलं. हळूहळू ओळख वाढली. गावाच्या मंदिरात, विहिरीवर, शाळेजवळ किंवा सण-उत्सवात त्यांची भेट होऊ लागली. बोलता बोलता मनातलं बोलणं व्हायला लागलं. एक दिवस राधानं शंकरला विचारलं, "तुला घरी राहून नोकरी करायची नाही वाटतं नाही वाटतं का? शंकर म्हणाला, देशासाठी जीव द्यायलाही तयार आहे. आणि तुझ्यासारखा कोणी वाट पाहत असेल तर जिंकण्याची ताकद दुप्पट होते. तेव्हाच त्यांचं नातं प्रेमाच्या पातळीवर आलं होतं. गावात आनंदाचं वातावरण होतं. दोघांचा साखरपुडा झाला. अगदी साधेपणानं, पण प्रेम भरलेला. लग्नाच्या तया लग्नाच्या तयारी सुरू होती. दोन्ही घरात उत्साह होता. आई वेड्यावाणी करत उरकत करत होती. लग्नाची साडी, वऱ्हाडाची यादी, पत्रिका. पण त्याच वेळेस बातमी आली. सीमारेषेवर तणाव वाढला होता. युद्धाची शक्यता निर्माण झाली. लष्करानं आपल्या सैनिकांना परत बोलवावलं बोलवलं. शंकरालाही हुकूम आला, परत जावं लागेल. त्या रात्री राधा शांत होती. शंकर म्हणाला, माफ कर, पण मला जावं लागेल. राधाच्या डोळ्यातून पाणी वाहत होते, पण चेहरा कठोर. ती म्हणाली, तू देशासाठी लढ, मी तुझ्यासाठी वाट पाहीन. फक्त परत ये. कधीही उशीर उशिरा ये, पण परत ये. शंकर रणभूमीत पोहोचला. कठीण लढाया, गोळ्यांची गर्दी, बारुदाचा धूर आणि प्रत्येक क्षणी मृत्यूशी झुंज. एका झपाट्यात झालेल्या हल्ल्यात तो गंभीर जखमी झाला. बेशुद्ध अवस्थेत त्याला हॉस्पिटलमध्ये हलवलं. महिनेभर त्याच्यावर उपचार होत राहिले. मध्येच त्याने राधाला अनेक पत्रं लिहिली. आपल्या जखमा, आपल्या भावना, तिची आठवण. पण दुर्दैवाने त्या पत्रांपैकी एकही तिच्यापर्यंत पोहोचलं नाही. इकडे गावात लोकांच्या तोंडाला वळ आले. शंकर मेला आहे बहुतेक. तो गेलाय म्हणून लग्न थांबलं, अशा चर्चा सुरू झाल्या. पण राधा निशब्द होती. मनात एकच विश्वास, तो परत येणार. तिनं लग्नाचा पेहराव अजूनही जपून ठेवला होता. कपाटात, अश्रूंच्या ओलाव्यात. सात महिने झाले. एक दिवस गावाच्या वेशीवर एक झुंजार चेहरा एका काठीच्या आधाराने चालत येताना दिसला. अंगावर अंगावर लष्कराचा पोशाख होता, पण चालताना त्यात थकवा होता. शंकर परत आला होता. गावकरी पळत आले. काहींना आनंद, काहींना आश्चर्य. राजा राधा दारात उभी होती. शंकराला पाहून तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तू खरंच परत आलास?
शंकरानं हातातलं पत्र तिच्याकडे दिलं. हे लिहिलं होतं, पण पोचलं नाही. दोघांचं ते भेटणं, एकमेकांच्या डोळ्यांत दुःख, प्रेम, समर्पण आणि नव्याने उमगणारं आयुष्य. जखमा होत्या, पण प्रेम जिवंत होतं. थाटामाटात नको म्हणून त्यांची त्यांनी साधं लग्न केलं. मंदिरात, फक्त घरचे आणि काही गावकरी. पण गावासाठी ते लग्न खास होतं. शंकराच्या धैर्याचं आणि राधाच्या प्रतिज्ञेचं ते प्रतीक बनलं. गावात एका चौकाला नाव दिलं, शौर्य चौक. आणि त्यात एक फलक लावला, प्रेम फक्त साथ देत नाही, ते काळाची कसोटीही सहन सहन करतं. त्यांची कहाणी गावातली पिढ्यानपिढ्या सांगितली जाऊ लागली. सीमेवरचं प्रेम.